गजानन कीर्तिकर यांची पक्षातून हकालपट्टी होणार का? दीपक केसरकर यांनी याबाबतचं उत्तर देताना महाभारताचा दिलाय दाखला. शिवसेनेत म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत सध्या त्यांच्या पक्षाला साजणार नाहीत अशा काही अनपेक्षित घडामोडी घडत असल्याची माहिती मिळते. शिवसेना नेते शिशिर शिंदे यांनी पक्ष पक्षाचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. विशेष म्हणजे शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना पत्र पाठवत गजानन कीर्तिकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या या आरोपानंतर भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी थेट गजानन कीर्तिकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. गजानन कीर्तिकर यांचा मुंबई वायव्य मतदारसंघात शिवसेनेकडून उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न होताच, तसंच उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अंतिम क्षणी उमेदवारी मागे घेऊन ठाकरे गटाचे उमेदवार तथा त्यांचे चिरंजीव अमोल कीर्ती कीर्तिकर यांना जिंकून आणायचा गजानन कीर्तिकर यांचा कट होता, असा आरोप प्रवीण दरेकर यांनी केलेला आहे. शिशिर शिंदे आणि प्रवीण दरेकर यांच्या या आरोपानंतर eknathshinde यांच्याकडून गजानन कीर्तिकर यांच्यावर कारवाई केली जाईल अशी चर्चा आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गजानन कीर्तिकर यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होऊ शकते आणि याबाबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे.
आहे का दोन तुमचे नेते आहेत ते आमने सामने आलेले आहेत. एकाने उपनेत्यांनी लेटर लिहिलेलं आहे शिशिर शिंदेने का गजानन कीर्तिकरांना अं, शिवसेनेतून काढून टाका, त्यांनी काम नाही केलं शिवसेनेत, त्यांनी मुलाचं काम केलं आहे. कसं बघताय पूर्ण?
हे बघा, असा प्रसंग महाभारतामध्ये सुद्धा आलेला होता आणि अर्जुनाने आपलं गांडीव धनुष्य हे खाली ठेवलेलं होतं. श्रीकृष्णाने त्यांना समजावून सांगितलं, भगवान श्रीकृष्णाने, की ज्यावेळेला समोरचा मनुष्य युद्धामध्ये तुमच्यासमोर उभा राहतो त्यावेळेला तो तुमचा नातलग नाही, तो तुमचा पिता नाही, तो तुमचा पुत्र नाही, तुम्हाला युद्ध करायला लागेल. त्यांनासुद्धा असं सांगणारा कोण भेटला असता, त्यांनीसुद्धा युद्ध केलं असतं. शेवटी हा घरगुती हे होता आणि माझी खात्री आहे की त्यांनी तिथली संघटना बांधवण्यासाठी मनापासून कष्ट घेतले, जे मी स्वतः बघितलेले आहे. त्याच्यामुळे एखाद्या वेळेला असं घडलं असेल, ते काय स्वतःहून त्यांनी उघड प्रचार केलेला नाही. कदाचित जर शांत राहिलेले असतील तर आता इलेक्शन संपून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं की हा विषय संपवणं हे पक्षाच्या हिताचं आहे. ते ज्येष्ठ नेते आहेत, जे काय बोलायचं ते मुख्यमंत्री आणि त्यांनी एकत्र एका खोलीमध्ये बसावं आणि हा विषय मिटवावा, असं माझं स्पष्ट मत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.